नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
ASHTI तालुक्यात शेतकऱ्याचा पवित्र सण असणाऱ्या पोळ्याच्या सणानिमित्त ASHTI तालुक्यातील मोजे सुलेमान देवळा परिसरातील समविचारी मित्र परिवार एकत्र येत मराठा आरक्षणविषयी राज्य सरकारची असणारी उदासीन भूमिका व शेतकऱ्याच्या मालांना मिळत नसलेल्या हमी भावाचा निषेध करत bailpola सण साजरा करण्यात आला. याविषयी सविस्तर माहिती अशी की गेले अनेक वर्षापासून मराठा आरक्षण ओबीसी प्रवर्गातून भेटावे या मागणीसाठी मराठा योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज 29 ऑगस्टला मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलनासाठी जात असून राज्य सरकारने याची तात्काळ दक्षता घ्यावी व सकल मराठा समाजाने मुंबईच्या दिशेने मोठ्या संख्येने यावे हा एक संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. कोटीच्या संख्येने मराठा मुंबईकडे जाणार आहे असा संकल्प यावेळी करण्यात आला आहे. आज शेतकऱ्याकडे पाहण्याची सरकारची भूमिका योग्य नसून कोणत्याही शेतीमालाला भाव नाही, हमी भाव देतो म्हणून सत्तेत आलेल्या राज्य सरकारने सर्वच पिकाचे भाव कोलमडून टाकले आहेत. शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं पाप राज्य सरकार करत आहे. कर्जमाफीच्या नावाखाली सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी न केल्याचा निषेध यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आला. शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे राज्य सरकारच्या प्रतिमेला कांद्याचा हार घालून शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालून राज्य सरकारचा तीव्र घोषणाबाजी करत निषेध केला आहे. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात बसणाऱ्या आमदारांना भ्रष्टाचार किती करावा याचे भान त्यांना नाही. आमच्या बैलांना किती खावं याचं भान आहे, पण सरकारच्या तिजोरीतील पैशाचा किती भ्रष्टाचार करावा याचं भान त्या लोकप्रतिनिधींना नाही, असा प्रश्न यावेळी समाजसेवक श्री परमेश्वर घोडके यांनी उपस्थित केला आहे. यावेळी युवा नेते धुळाजी लकडे, पत्रकार शौकत पठाण, अशोक माने, महादेव लकडे, शंकरराव घोडके, ईश्वर ओव्हाळ, अमजद शेख, प्रेम पवळ व समविचारी मित्रपरिवार, शेतकरी वर्ग उपस्थित होता. Tejwarta news network, ASHTI.
Ajit दादा, भाव नाही ना कांद्याला, काय करा? शेतकरी मारायला लागला दादा. अहो फडणवीस साहेब, शेतकरी मारायला लागला. आज खरं bailpola आहे, आज सांगावं तरी तुम्हाला कवर, कांद्याला भाव नाही, शेतकरी आत्महत्या करतोय. अहो शेतकऱ्याच्या घरी अन्न नाही खायला, तरी काय करायचं शेतकऱ्यांनी? दादा विनंती करतो, शिंदे साहेब विनंती करतो, पोळ्याच्या दिवशी तरी तुम्ही शेतकऱ्याला कांद्याला भाव द्या माझ्या सरकारच्या नावाने.
दादा, भाव द्या कांद्याला. अहो फडणवीस साहेब, तुम्हाला आम्ही राज्याचा मुख्यमंत्री केलं, पण आमच्या कांद्याला भाव नाही. आम्ही जायचं कुठं सांगा तरी?
Okay okay.
हा, कुठे जायचं आम्ही? कांद्याला भाव नाही आमच्या. भुसारे भुसे सरायला लागले की आमच्या कांद्याला भाव येईन. अहो, राज्य तुमचं सरकार आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे, आम्ही जायचं कुठं? आणि ह्यो कांदा आम्हाला फेकून द्यावा लागतोय ना. काय करायचं आम्ही? एक तर तुम्ही आमच्याकड तुम्ही निवडून आल्याच्या नंतर न म्हणले होते आम्हाला की आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 करू. ह्यो तुम्ही कोरा केला का? हा, ह्यो कोरा केला का तुम्ही? हा, तुम्ही काय म्हणले होते पुन्हा? एक मंत्री तुमचा काय म्हणतो, सरकार भिकारी. हा, तुम्ही सरकार भिकारी तर मग आम्हाला स्पष्टपैकी तुम्ही खाली उतरा. तुम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून तुम्ही खुर्ची बसलेले आहे, तुम्ही खाली उतरा. ही आमची हात जोडून तुम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्या, नाही तर खुर्चीवरून तरी खाली करा. एवढं बोलून मी माझं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालेल, काय कडे आपापलं.
आज पोळ्याच्या सणानिमित्त आपण आपला बैल हा सजवलाय आणि सरकारला पण सांगतोय की सरकार मायबाप, आमच्या बापाकडं सहा सहा बैल होते, आज त्यातला बळच एक बैल आमच्या दारात राहिलाय. याला कारणीभूत कोण आहे हे सरकारने थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. निव्वळ आणि निव्वळ ह्या सरकारी चुकीच्या धोरणामुळं आज आमची इतकी वाईट परिस्थिती आली आहे. तुम्ही एकतर ट्रॅक्टरला अनुदान दिलं, ट्रॅक्टरला अनुदान दिलं, डिझेलचे भाव वाढले, त्याच्यामुळं शेती खर्च वाढला. शेती खर्च वाढल्याच्या नंतर आता शेतीमालाला भाव नाही. आज आमचं कांद्यासारखं पीक असो किंवा कोणत्याही पिकाला आज मार्केटमध्ये उत्पादन खर्चाच्या पेक्षा जास्त रुपयाही मिळत नाही. आजचा आमचा उडीद घ्या, आता सोयाबीन घ्या, कोणतंही पीक घ्या, शेतकऱ्यांच्या खरोखर ज्या व्यथा आहेत त्या व्यथा ह्या सरकारनं थोडंसं तरी ऐकलं पाहिजे. प्रशासकीय खुर्चीत बसलेल्या लोकांचं ऐकून आम्हा गोरगरीब शेतकरी पूर्णपणे गरीब करण्याचं कारण होण्याचं कारण म्हणजे तुम्ही खुर्चीत बसलेले सरकार आणि तुमचं ते प्रशासकीय अधिकारी आहेत. तुम्ही कमीत कमी आमच्या दिलेल्या आशीर्वादाला, आम्ही दिलेला तुम्हाला जो आशीर्वाद मतदान रूपी आहे, तुम्ही आमच्यासाठी भलं करावा याच्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान दिलं आणि तुम्ही आमच्या डायरेक्ट मुंडक्याला गळफास लावायचं काम आज ह्या सरकारनं चालू आहे. या सरकारला आज पोळ्याच्या निमित्तानं मी अशी विनंती करतो की दादा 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 असते आणि ते फडणवीस आहे का फसवणीस आहे, यांनी साऱ्या दुनियाला फसवलंय. ही सरकार म्हणजे टोटल फसवा आहे आणि ह्या सरकारमध्ये प्रत्येक शेतकरी हा आज मेटाकुटीला आलाय, आज मेटाकुटीला आलाय, याचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही आणि तुमच्या खुर्च्या जाळल्याशिवाय आम्ही सुद्धा शेतकरी बांधव स्वस्त बसणार नाहीत. जय जवान, जय किसान.
आता आपण.
साधारण काय घडी गडी थांब. आज हिंदू संस्कृतीनुसार अखंड हिंदुस्थानात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात बळी पोळ्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. तसं पाहता शेतकऱ्याची व्यथा ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून लक्षवेधी या हिशोबाने मांडावा ह्या एक संकल्पातून ASHTI तालुक्यातील मोजे सुलेमान देवळा गावात आमच्या शेतात समविचारी मित्रांच्या आणि शेतकऱ्यांच्या साक्षीने आज आम्ही एक अनोखा लक्षवेधी आंदोलन करत आहोत की ज्या ज्यावेळेस आम्ही शेतकरी म्हणून ज्यावेळेस आम्ही आमच्या बोटाच्या शरीरावरून जेवून अचूक माणसं निवडतो, ते ज्यावेळेस विधान परिषदेवर मंत्रालयात जातात, त्या गेल्याच्या नंतर त्यांना शेतकरी दिसत नाही. तुम्ही पाहत असतात की आज येथे शेतकऱ्याचा आत्महत्येचा आम्ही एक निषेध दाखवत आहोत. शेतकरी गळफास घेऊन मरतोय. हे कांदे दाखवतोय, त्या कांद्याला काय भाव आहे? हा कांदा मार्चमध्ये पिकवला जातो आणि हा ऑगस्ट आहे तर 15 रुपयाच्या पुढे कांदा विकत नाही. आणि जर 15 रुपयाने कांदा विकत नसेल तर शेतकऱ्याला काय भाव पडत असेल ज्यावेळेस? आणि याचा निषेध करत याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतोय. पण या मंत्रालयात ज्यावेळेस आम्ही हा बरीच कामाला झोपतो, हा ज्यावेळेस आम्ही कामाला झोपतो, कामाला झोपून ज्यावेळेस आम्ही हा सोडतो, हा सोडल्याच्या नंतर याच्या पोटात जेवढी आवश्यकता आहे हा बरीच तेवढंच खातो आणि नंतर धावून येतो. मग माझं काय म्हणणं आहे की ह्या विधानसभे राज्य सरकारमध्ये हे जे आम्ही 288 निवडून देतो यांना हे का कळत नाही की आपल्या पोटाला किती लागत? मग तुम्ही किती भ्रष्टाचार करायचा? एका एका आमदाराकडे कमीत कमी हजार हजार, 2-2 हजार, 5-5 हजार कोटीचा एक पंचवार्षिकमध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता आणि आम्हाला शेतकऱ्यांना गळफास घ्यायला लागत असतात. तर मग ह्या सर्व शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या लोकप्रतिनिधींना आणि सरकारचे जे राजकीय आहेत त्यांना आम्ही या बळी पोळ्याच्या निमित्ताने तुमच्यापेक्षा आमचा बळी गुणी आहे आणि तुमच्यापेक्षा आमचा बळी शान आहे. त्या किती खावायची अक्कल आहे, त्या शेतकऱ्याचे जाण आहे, शेतकऱ्याचं भान आहे, शेतकऱ्याविषयी आवड आहे, शेतकऱ्याविषयी आपुलकी आहे, पण तुम्हाला नाही. म्हणून हे राजकीय लोकांना आम्ही आज बळी पोळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत की ह्या बैलांना कमी न किमान यातून तरी संदेश यावा की या गुणी चित्राबरोबर तरी आपण वागावं आणि शेतकऱ्याच्या व्यथा कधी समजून घ्यावं. हा एक आम्ही सुलेमान देवातून संदेश देत आहोत. काय कडे आपण हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन आज बळी पोळ्यानिमित्त आम्ही या पुरोगामी महाराष्ट्राच्या मातेला ASHTI तालुक्यातील मोजे सुलेमान देवळा गावातून बळी पोळ्यानिमित्त हे भगवा वादळ आम्ही मुंबईला घेऊन जात आहोत. हा एक संदेश घेऊन येत आहोत. ज्या मंत्रिमंडळात आम्ही निवडून दिलेले प्रस्थापित राजकीय पुढाऱ्याचे जे आमदार आहेत, जे आज मुख घेऊन गप्प बसले आहेत, त्यांना आमचं एक सांगावं आहे की आम्ही 27 तारखे मुंबईच्या वाटाने येतोय. आमच्या राजांचा आम्हाला आदेश आला आहे, आमचा योद्ध्यांनी आम्हाला आदेश दिलाय की चलो मुंबई, मुंबई जाम करण्यासाठी आम्ही येतो. तत्पूर्वी आम्हाला एक आमची एक मागणी आहे तुम्हाला या बळी पोळ्याच्या निमित्ताने की सणावाराच्या निमित्ताने की तुम्ही आमच्या आरक्षणाची मागणी 27 तारखेच्या आत निकाल काढावी, अन्यथा मुंबई भगवी होईल आणि समजा गोष्टी शासन जिम्मेदार असेल. हा एक आम्ही इथून संदेश देत आहोत सकल मराठा समाजाच्या वतीने आणि बहुजन समाजाच्या वतीने. धन्यवाद.
मराठा आरक्षण.
एकच मिशन.
मराठा आरक्षण. कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
जय. हम तुम्हारे साथ है.
चलो मुंबई.
Tejwarta न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.